अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनातून प्रेरणा घ्यावी – प्राध्यापक राम शिंदे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या संघर्षमय जीवनातून प्रत्येकाने प्रेरणा घ्यावी, असे विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी चोंडी येथे त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित पालखी सोहळ्यात सांगितले. प्राध्यापक शिंदे यांनी चोंडीतील राष्ट्रीय स्मारकासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटींचा विकास आराखडा, सूतगिरणीसाठी एकशे अठरा कोटी, बहुभाषिक चित्रपटासाठी एकवीस कोटी, रस्त्यांच्या विकासासाठी दोनशे सात कोटी आणि पाणीपुरवठा योजनेसाठी एकशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती दिली. अहमदनगरचे नाव बदलून अहिल्यानगर करण्यास यश मिळाल्याचे आणि वैद्यकीय महाविद्यालय उभारण्याचा प्रयत्न सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमास माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, नानासाहेब कोपनर यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.